नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर मित्रांनो, सकाळीच टाकले अंडे उकडायला. तर एक खूप महाग झाले. तर मित्रांनो, प्रोटीन मिळण्यासाठी आता अंडे सुरू केले. तर अंडे सकाळी सकाळी खायचे. तर थोडी एक्सरसाइज बी झाली. तर एक्सरसाइजनंतर आता अंडे खावं म्हटलं सकाळी सकाळी. तर अंडे प्रोटीनसाठी यूज करतो आता मी. तर अंडे खूप महाग झाले, 82 रुपये डझन आहे. तुमच्याकडे किती रुपये डझन आहे ते सांगा मला. आणि आपण झेप्टोवर मागितले तर 115 रुपये डझन पडत आहेत. तर हे झेप्टोवरून मी 46 रुपयाचे अर्धा डझन मागितले, तर ते उकडत टाकले आता. तेव्हा उठलेला इकडे.
मुंगुटे झोपेत रात्री खाल्ले नाही. मुंगुटे म्हणून.
म्हणून के
ते पडले त्याचे.
मनुके हरवले का तुझे? शिवमचे मनुके हरवले, रात्री झोपताना घेतले होते तिने.
पडले.
सापडले का?
एकच सापडले, दोन सापडले.
आणि मी कुठे गेली? तर 9 वाजले. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झालं आहे. तर बाहेर एकदम पावसाचं वातावरण झालं आहे. पाऊस येतो का काय होतं काय माहिती. तर नेमकी आज कालपासून थंडी पण नव्हती, तर असं ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे. पाऊस व्हायला बसला एखाद्या वेळेस.
तुझं
हे बघ पिंकल, तुझं पण पिंकलवाला आहे का?
पूर्ण पावसाचं वातावरण, ऊन पण नाही.
दुपारी पडलं तर पडलं.
दुपारी पण
12 वाजता.
पावसाच यायला बसला.
सांगेल पाऊस महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी.
हा का? तर फायनली अंडे उकडून झाले आपले. तर छान असे आता सोलून घेतो. अन्वी पण आली खायला. इकडे शिवम पण आलाय. हाय शिवम. तर यमी खाय खाय जाऊन खाय. नाही खात बाळ. शिवमला नाही आवडत आहे.
चांगलं नाही लागत का?
यमी. तर शिवम मला देऊन टाकतोय परत. नाही खायचं तुला? यमी का नाही? मस्त छान. एक उरलंय.
हे माझी.
तुझे? हां, तुझे.
कोबी बनवते तिकडं.
हां.
कोबीचे फोटो काढ.
तिकडं अंगावर चालला बाबा माझ्या. यमी.
मम्मी.
चल मला खाऊ दे. अंड्याचे फोटो काढू.
ताट फार भरवले पप्पांनी.
घे खाऊन आता.
आधीच रॅकला ताटा नाही राहिला, इकडे बाकीचे आहेत तिथे.
जर ताट धुवून काढ चांगले.
येडच काय नाही मारते.
हा, मग आता वाट लागेल ना चिरायला वगैरे.
मला नाही चिरायचं, मी तसंच खायचं.
भाकर झाकून ठेवाय नाही मला काय तिकडे.
शिवम हाय.
तोंड भरेल ते तोंड पुसा ना.
भरलं.
तोंड पुसा असं.
बाय बाय कर. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.